आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र समजून घेणार आहोत. हे पत्र आहे वरिष्ठ श्रेणी निवड श्रेणीच्या लाभाच्या संदर्भातलं. बऱ्याचदा वरिष्ठ श्रेणी किंवा निवड श्रेणीचे जे प्रस्ताव असतात ते पाठवायला वेळ लागतो आणि त्यामुळे कधीकधी संबंधित लाभार्थ्याकडून व्याजाची मागणी ही होऊ शकते. या पार्श्वभूमीवर महत्त्वाची माहिती देणारं हे आजचं पत्र आहे. हे पत्र आहे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाचं, अमरावती विभागाचं हे पत्र बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं आहे. या पत्रात नेमकं काय म्हटलं ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. तसेच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या सर्व पार्श्वभूमीवर विविध व्हिडिओ जर आपल्याला जाणून घ्यावयाचे असेल तर प्लेलिस्टमध्ये आपल्याला ते मिळू शकतात. आता आपण हे पत्र समजून घेऊया. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाचे हे पत्र आहे आणि हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांच्या माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना पाठविलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वरिष्ठ श्रेणी अथवा निवड श्रेणी लाभ देणेबाबत आणि संदर्भ आहे Vidarbha junior college teachers association यांचे समवेत संपन्न झालेली सहविचार सभा दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयास अनुसरून कार्यालयाच्या असे निदर्शनास आले आहे की खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळा अथवा कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवेच्या बारा अथवा चोवीस वर्षानंतर मिळणारा वरिष्ठ श्रेणी अथवा निवड श्रेणीचा लाभ वेळेत दिला जात नाही. त्यामुळे संबंधित लाभार्थ्याकडून व्याजाची मागणी करण्यात येऊ शकते. अशी परिस्थिती निर्माण झाल्यास शाळा अथवा कनिष्ठ महाविद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक अथवा माननीय प्राचार्य यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. ही बाब आपण आपल्या जिल्ह्यातील अधीनस्थ सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळा अथवा कनिष्ठ महाविद्यालयातील मुख्याध्यापक अथवा प्राचार्य व संस्था अध्यक्ष अथवा संस्थेचे सचिव यांना कळविण्यात यावी असं माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
आणि ही प्रत जी आहे ती माननीय अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, माध्यमिक आणि प्राथमिक, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांच्या माननीय अधीक्षकांना पाठवलेली आहे. तसेच श्री अविनाश एम बोर्डे सर, जे अध्यक्ष आहेत Vidarbha junior college teachers association, Jawaharnagar, Akola यांनाही ही प्रत पाठवलेली आहे. महत्त्वाचा असा विषय आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बारा आणि चोवीस वर्षांच्या सेवेनंतर वरिष्ठ श्रेणी किंवा निवड श्रेणीचा लाभ हा मिळावा या अनुषंगाने जो प्रस्ताव पाठविला जातो त्याला बऱ्याच वेळा विलंब होते आणि त्या अनुषंगाने अनेक अडचणीसुद्धा निर्माण होतात. या सर्व पार्श्वभूमीवर माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाचं हे पत्र सर्वच विभागासाठी महत्त्वाचं असं आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.